Hi guys, welcome to my new vlog. तर हा आपला या वर्षामधला शेवटचा ब्लॉग आहे. आपण एका ब्लॉगमध्ये पूर्ण वर्षभर जेवढे ब्लॉग केले ते आपण ह्या ब्लॉगमध्ये बघूया. सो चला बघूया.
राम जय राम जय जय राम.
श्रीराम
सीता हरण की कहानी सुनो,
सीता हरण की कहानी सुनो,
बनवारी मेरी जुबानी सुनो.
बनवारी मेरी कहानी सुनो.
करतो पुन्हा जय घोष नावाचा रे.
आमचा मोरया रे.
तर मागे मागे जा, मागे जा, प्रेम मध्ये द्या.
चोर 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 चोर.
काळी काळी आल्यात पण काय नाही, तुम्ही गोरी गोरी आहेत. अरे बाबा, अरे बाबा. चला आपण इकडे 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 परत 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 एकदा, परत एकदा, परत एकदा. ओ अरे आम्ही आहे तर तू बोल ना गाणा.
आमचा साथीदार आद्या पाहिजे होता एक.
हो, तो पाहिजे होता ना रे.
अहो, गणपतीला गेलता तुझा मागच्या.
हा, गणपती ना दिवाळीला पण गेलता, दिवाळीला गेलता आपण इथं जाऊ सकाळी.
इथं.
Hi guys, welcome to my new blog. तर आता मी गणपती बाप्पा तयारीसाठी चाललो
Control. Control.
शहापूरला. तर बघू आता, चला निघूया. हॅलो, डोक्यात डोळ्यात बिळ लागल, तुझ्या नाही लागणार, मला लागल. कमॉन, चालत चल, काय नाही. हो हो, ब्लॉग चालू केलाय.
आद्या जत्रून बसला. प्रसाद टोले भेटलेला.
Hi guys, to welcome to my new blog. तर आता मी आदर्शातून चालू आहे, म्हणजे चाललोय आणि तिथून आदर्शातून ब्लॉग तयार करतोय. तर आता आम्ही पोहोचलोय. पोरा, कुठे चाललोय आपण?
नगरचा क्रिकेट सुरू होत आहे आणि दर्पण दादाने असा मारलेला शुपला शॉट.
पावभाजी रेडी. वाव भाई, खतरनाक. Hi guys, welcome to my new blog. तर आता आम्ही
आम्ही बोल ना.
Hi guys, welcome to my new blog. तर आमचा प्लॅन चाललाय पावभाजी करायचा आणि आम्ही सगळं सामान आणलंय ऑलरेडी. तर आमचा पावभाजीचा बेत चालू आहे, हे बघा.
एक, दोन, तीन.
आईच्या गावात.
मी ना.
पवाळा पवाळा जायचं का?
चला जाऊया. Hi guys, welcome to my new blog. आता मी ब्लॉग डायरेक्ट ठाण्यापासून चालू करतोय. तलावपालीला पोहोचलोय आम्ही. आता त्याला इंट्रो झाले, आता तलावपालीला पोहोचलोय. आता पुढे बघा.
महिना भूक येते पोरा. बघा, काही खाल्लेलं नाही. जाऊ दे, ठीक आहे आता काय.
Hi guys, hi guys, hi guys. तर मी रेडी झालो आहे, घातलं आउटफिट. गाईज, तर आम्ही शांग्रीला आलोय. तर तुम्ही पाहू शकता आम्ही शांग्रीला.
The destination is on your right, Shangri-La. Arrived.
आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, नवीन असाल तर शेअर करा, सॉरी, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, काहीतरी करा. बाय.
काय पकडला पकडला पकडला.
पकडला पकडला पकडला, भेटला भेटला, थांब.
भेटला. 3 2 1 0. पेस्ट. तो गाईज आता आमचं हे बघा
कसं सजवलेलं आहे ना.
सजवलेलं आहे आम्ही. थांब, येत चालत येत चालत बरोबर पोरं येत चालत. देख रहे हो, देख रहे हो प्लॅन. मग याच्यापेक्षा मोठा पाहिजे होता. आले बघ असा चड्डीवर लावली आहे आणि तिकडं ऊन आहे. नाही रे बाई, येतो नाही, मदत केली माझी. चाललं का?
ये.
नाही ना, याच्यावर या येत नाही मला, लहान नाही त्या.
मार ना बाबा. ये दलिंद्रिया, तिकडे कुठं चाललाय? आला.
या गायला.
हॅलो गाईज, तर आम्ही चाललो आता टिटवाळ्याला आहेत. आम्ही समृद्धी महामार्गावर. हे बघा.
चला, चुकीचा कॅमेरा कॅमेरा बॅग ओपन कर. तर आम्ही आलोय टिटवाळ्याच्या मंदिरात. एक स्वप्न पूर्ण झालं.
मी अविवेकाची काजळी, मी अविवेकाची काजळी, फेडूनी विवेक दीप उजळी.
ते घे ना ते. तर आम्ही आलोय खायला. खाऊन खाऊन झाल्या बघतो. सर आता आम्ही वडापाव खातो, पण एवढं संपल्यावर संपल्यावर आठवण आली. खातो, चला ब्लॉक करा.
टाइम.
ओम अग्नि भागोदरे भगवान से देवनी ओम भग स्वाहा. ये हमारा दूध है, ये हमारे बासुंदी के दो पैकेट है और ये हम अभी पीने वाले हैं.
हा. ओ ओ
ओके.
थांब थांब थांब, साईडवर साईडवर लागला सोड पल.
सिद्धिविनायक तूच अनंता.
<laughs> घाबरला बाई. अरे इथला <laughs> परत चला. आज आम्ही फटाके वाजवणार आहेत, म्हणजे रॉकेट फटाके सगळे वगैरे, because दिवाळीचे आहेत ना. समृद्धी महामार्गावर आम्ही आलोय आणि गुफामध्ये बघा काही खतरनाक पेंटिंग केलंय.
तिथं बघ, साईबाबा आहे.
आता कर ना. अरे आम्ही आधी येतो ना इथं दहावीवाला झोपायच्या झोपाचो ना, फोटो बिटो काढतो. <laughs> हे कराय गरीब असलो म्हणून काही झाले <laughs> दाहले
तरी वापरायचा, पैसे वसूल करायचे.
तरी वापर नाही का. 550 रुपयाला घेतलाय.
ब्लॉग में कब आ रहा है?
टाइम अचानक प्लॅन ठरला आणि तो सक्सेस झाला फर्स्ट टाइम.
जाऊ ना, खाऊ तेच तर करतो ना. पिंट्याची हंडी फुटली रे, पिंट्या गेला रे गेला.
Welcome to my vlog. आम्ही आता मॅगी बनायला घेतले.
स्वतः आम्ही मॅगी वगैरे टाकलेली आहे.
नमस्कार देवाला, माझा नमस्कार देवाला.
Welcome to my new blog. तर आम्ही आलोय माऊली गडावर. सकाळी 6:30 वाजता निघलेलो, सॉरी 6:30 नाही, 7ला निघालेलो. थोडा प्रॉब्लेम आलं, म्हणजे लेट झाला तयारी वगैरे. सो 7:30 वाजलेच ना, 8 वाजता चढायला सुरुवात केली. तर आता अर्धा रस्ता पण, म्हणजे अर्धा रस्ता नाही, थोडा रस्ता चढलोय. <laughs> सुरुवात झाली आमची आणि खूप भारी व्ह्यू. ठीक आहे,
चढा चल चल,
खाली इकडनं चढू का?
उंची वाढायला पाहिजे. नाही ए नको रे, तुम्ही पण एवढी गणपती बाप्पा मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वरती बघ आणि
भवानी हर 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 हर.
हा सीन भारी. ठीक आहे.
हर हर महादेव.
वा, ही खतरनाक आहे रे. हे भारी दिसतंय पुढचा.
मला कोणी ऑफर दिली ना तरी येणार नाही तेव्हा.
अरे इथं मजा आहे. हो हो भाई, इकडनं बघ. गणपती बाप्पा इथं. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की अरे मोरया मोरया मोरया.
मोरया. जय. यो व्हिडिओ मध्ये घेणार मी. यो व्हिडिओ.
ए बाला बाजू बाला बाजू.
काय नाही काय नाही काय नाही.
पडली पडली पडली. ही पण पडली.
ए अँब्युलन्स मागवा.
ॲम्ब्युलन्स बोलवायची लागणारच आहे.
ए वरती दिवा वरती.
तर विशू बघायचं होतं रडते ती बघा, ती बोलते मम्मी.
येशील तर विवेकला घेऊ रे.
स्पेशल चहा.
स्पेशल म्हणजे
पण नीट उतर काय.
झालंच.
तेव्हा आवाज
हा ती बघ, ती बघ. हा ती, अरे ती पण आहे त्या बिल्डिंग साईडला. ते चोर गुफा. हो मस्त झूम झाला.
करून दे.
बघ बघ नका, बाय बाय.
आमचं दर्पण काका मस्त करा.
काय करा?
Share colour.
काय करा, काय करा?